भारतीय जनता पार्टी ठाणे शहर पुरस्कृत नवयुग मित्रमंडळ व आंब्रे कॅन्सर केअर ट्रस्ट आयोजित नवरात्र उत्सव 2025चं यंदाचं हे 21वं वर्ष आहे. सालाबादप्रमाणे यंदाही नवयुग मित्रमंडळातर्फे आपली परंपरा जपत नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. नवयुग मित्रमंडळ आपल्या कार्याच्या 21व्या वर्षात पदार्पण करत असून कर्नाटक येथील मंदिराचा देखावा साकारत आहे. ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 4च्या माजी नगरसेविका तथा नवयुग मित्रमंडळाच्या कार्याध्यक्ष स्नेहा रमेश आमरे, मंडळाचे संस्थापक रमेश आमरे, मंडळाचे सरचिटणीस आंब्रे कॅन्सर केअर ट्रस्ट संस्थापक सागर आमरे यांच्या नियोजनाखाली नेताजी सुभाषचंद्र बोस, टिकुजिनीवाडी, मानपाडा, ठाणे येथे हा नवरात्र उत्सव अत्यंत पारंपरिक, सांस्कृतिक आणि विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात येत आहे. 9 दिवस होणाऱ्या या उत्सवाला 12 विविध समाजांचे विविध कार्यक्रम येथे सादर केले जाणार आहेत. सप्तशती पाठ, हरिपाठ, जप, भजन, भव्य महाआरती, पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम, मुख्यमंत्री सहायता कक्ष, निःशुल्क वैद्यकीय आरोग्य तपासणी व उपचार शिबिर, वैद्यकीय मदत, कुमारिकांचं कन्यापूजन, सन्मान, पूजा, होम हवन, भव्य महाप्रसाद, अनेक सार्वजनिक कार्यक्रमांचं आयोजन नवरात्री उत्सवात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे.
तर हे नवयुग मित्र मंडळाचं 21वं वर्ष आहे. तर या वर्षामध्ये आपण जसं म्हणतो की पारंपरिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रम आपण राबवतोच. तर दरवर्षी, यावर्षी आपण विशिष्ट म्हणून काय ठेवलं आहे की सगळ्या समाजांना, म्हणजे 12 विविध समाजांचे घटक ह्याच्यामध्ये इन्वॉल्ड आहेत. त्याच्यात झालं मराठा समाज, वाल्मिकी समाज, धनगर समाज, तेलुगू, उत्तर भारतीय, सिंधी, अगरवाल, बंगाली, केरला, कर्नाटक, केरला समाज, गुजराती समाज आणि पंजाबी समाज. तर सर्व समाज एकत्र येऊन, 12 विविध समाजाचे लोक एकत्र येऊन त्यांच्यातर्फे देवीची पूजा त्यांनी ठेवलेली आहे, भजनं ठेवलेली आहेत. मग त्याच्यामध्ये तसेच विशिष्ट म्हणून आपण अजून ॲडिशन त्याला वैद्यकीय आरोग्य तपासणी शिबिर ठेवलं आहे, उपचार शिबिर ठेवलं आहे. दिव्यांगांसाठी आपण स्टीमर म्हणून आपण दिव्यांगांना आपण स्टीमर देणार आहोत. मग आपण दरवर्षी इकडे भंडारा ठेवतो. तर भंडाऱ्याचा दर म्हणजे म्हटलं नाही म्हटलं तरी 5000 लोक तरी भंडाऱ्याचा लाभ घेतात. शेवटच्या दिवशी जी भव्य मिरवणूक आहे त्याला आपण त्या ठाण्यामध्ये सर्वप्रथमच गंगा आरती ही ठाण्यात होणार आहे. बनारसवरून स्पेशली गंगा आरतीसाठी आपण इकडे पंडितजींना बोलवलेलं आहे, म्हणजे लोक येणार आहेत. जी गंगा आरती तिकडे जशी गंगा घाटवर होते तशीच गंगा आरती आपल्या इकडे सर्वप्रथम ठाण्यात होणार आहे. तर मी सगळ्यांना आवर्जून सांगेल की या नवरात्र उत्सवाला आवर्जून भेट द्या. 2 ऑक्टोबर संध्याकाळी 6 नंतर गंगा आरती सुरू होईल. गंगा आरतीला 35 मिनटं ती गंगा आरती चालते. 15 मिनटाचं देवीपूजन तेच करणार आहेत आणि लाईव्ह मंत्र जाप आहे तो शेवटच्या दिवशी असेल. त्याच्यानंतर आपली विसर्जन मिरवणूक सुरू होईल. तर मी सगळ्यांना या नवरात्र उत्सवाला आवर्जून भेट द्या हेच आवाहन करेल. सालाबाद म्हणजे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, तसेच उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितजी पवार साहेब आणि प्रमुख उपस्थितीमध्ये अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश भाजपा रवींद्र चव्हाण साहेब झाले, मग गणेश नाईकजी साहेब झाले, वनमंत्री महाराष्ट्र राज्य, चंद्रशेखर बावनकुळे साहेब महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच पालकमंत्री नागपूर व अमरावती. आणि जर म्हटलं तर नरेशजी म्हस्के साहेब खासदार ठाणे लोकसभा, तसेच आपले आवडते आमदार संजयजी केळकर आणि निरंजनजी डावखरे, त्याचसोबत प्रतापजी सरनाईक यांची उपस्थिती ते लावणार आहेत, त्यांनी आता सांगितलेलं आहे. बाकी पण अजून आहेत, जसे आपले पोलीस आयुक्त झाले, जिल्हाधिकारी झाले, ठाणे महानगरपालिका आयुक्त झाले, हे सुद्धा आपल्या नवरात्र उत्सवाला भेट देतात दरवर्षीप्रमाणे, याही वर्षी देतील असं त्यांनी आवर्जून सांगितलेलं आहे.